लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण याच्यामध्ये संघर्ष झाला. दुसरं, आदिवासी आणि धनगर समाज, धनगर समाजाची मागणी आहे की आम्हाला तुम्ही आदिवासीमध्ये टाका, पण ते पार्लमेंटचं काम आहे, ते टाकता येईल नाही येईल ते पार्लमेंटमधल्या लोकांनाच त्या ठिकाणी माहिती आहे. आणि दुसरा एक मुद्दा आला की काही लोकांनी असं फेक एक चर्चा घडवून आणली की देशामध्ये जर नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर या देशाची घटना बदलवणार, या देशाची घटना बदलवणार. आणि या बाबतीत आदिवासी समाज फार सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळं त्यांची ही जी समजूत किंवा गैरसमजूत दूर करायला आपले कार्यकर्ते कमी पडले. आणि आता मी 35 वर्ष आमदार आहे. 35 वर्षाच्या आधी मी माझ्या 90च्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते होते, ज्येष्ठ कार्यकर्ते होते सगळे, आणि हे सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते आता कोणी असतील कोणी नसतील, त्यांचं प्रमाण कमी झालं आणि आता तरुणांचं प्रमाण त्याच्यामध्ये जरा जास्त वाढलं. आपण या सगळ्या गोष्टी करत असताना तरुण पिढीला जेवढं महत्त्व द्यायला पाहिजे, मग गावात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, तेवढं महत्त्व आपण देत नाही. आणि ते देण्याचं काम आपल्याला करायला पाहिजे.